आतापर्यंत असे मानले जात होते की गरोदरपणात मुलगा किंवा मुलगी होण्याची शक्यता समान असते. पण तसे नसल्याचे या नव्या संशोधनातून समोर आले आहे. सायन्स ॲडव्हान्सेस या नियतकालिकात प्रसिद्ध झालेल्या एका नव्या संशोधनाने सर्व विचारसरणी बदलून टाकली आहे. सायन्स ॲडव्हान्सेस या नियतकालिकात शुक्रवारी प्रसिद्ध झालेल्या या संशोधनात जुनी विचारधारा चुकीची असल्याचे सिद्ध झाले आहे. तुम्हाला मुलगा होईल की मुलगी कसे कळते, याचा तुम्ही कधी विचार केला आहात का? यासंदर्भातील ही माहिती नक्की वाचा. आईच्या अनुवंशिकतेचा मुलाच्या लिंगावर कसा परिणाम होतो? तुम्हाला एकाच लिंगाची मुलं आहेत का आणि तुम्हाला वेगळं मूल दुसऱ्या लिंगाचं व्हावं असं वाटतं का? कदाचित तुम्हाला वाटते तितकी शक्यता नाही. आईच्या अनुवंशिकतेचा मुलाच्या लिंगावर कसा परिणाम होतो हे एका नव्या अभ्यासानुसार समोर आले आहे. पन्नास पन्नासची शक्यता काय आहे? सायन्स ॲडव्हान्सेस या नियतकालिकात शुक्रवारी प्रसिद्ध झालेल्या या संशोधनात जुनी विचारधारा चुकीची असल्याचे सिद्ध झाले आहे. पूर्वी असे मानले जात होते की मुलाचा जन्म ठरलेला नसतो. म्हणजे मुलगा किंवा मुलगी होण्याची शक्यता नेहमीच पन्नास पन्नास टक्केच असते. या नव्या अभ्यासातून अतिशय आश्चर्यकारक परिणाम समोर आले आहेत. या संशोधनाचा परिणाम काय झाला? तीन मुले असलेल्या कुटुंबामध्ये पुढील मुल मुलगा होण्याची शक्यता एकसष्ट टक्के असते. तीन मुली असलेल्या कुटुंबामध्ये मुलगी होण्याची शक्यता अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत असते. एकोणीसशे छप्पन्न ते दोन हजार पंधरा या कालावधीत दोन किंवा त्यापेक्षा अधिक मुलांना जन्म देणाऱ्या अठ्ठावन्न हजारहून अधिक महिलांच्या आकडेवारीच्या आधारे हे निष्कर्ष काढण्यात आले आहेत. संभाव्यता कशी निश्चित केली जाते? संशोधकांनी मुलाच्या लिंगाचा आणि आईच्या अनुवंशिकतेचा परिणाम देखील पाहिला. असे आढळले की ज्या स्त्रियांना वयाच्या अठ्ठावीस वर्षानंतर मुले झाली आहेत त्यांना समान लिंगाची मुले होण्याची शक्यता जास्त असते. या अभ्यासाचे प्रमुख लेखक जॉर्ज चावरो यांनी वॉशिंग्टन पोस्टला सांगितले की, हे जनुक बाळाच्या लिंगाशी का संबंधित आहेत हे आम्हाला माहीत नव्हते. आता यात आणखी काय संशोधन होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण हे मात्र निश्चित आहे की सायन्स ॲडव्हान्सेस या नियतकालिकात प्रसिद्ध झालेल्या या संशोधनामुळे जुनी विचारधारा चुकीची असल्याचे सिद्ध झाले आहे.